Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अह, आता हॅट्रिकच. आमदार अनिल भाऊंचे कार्यकर्ते लागले कामाला. मतदारसंघात आमदार अनिल बाबर यांची चर्चा.
धमक न्यारी कामाला भारी, मोठ्या मनाचा तो राजा, माणूस साधा पक्का इरादा, चहूकड गाजा बाजा गाजा बाजा गाजा बाजा. अनिल भाऊंचा मत.
आमचे नेते, टेंभू योजनेचे जनक, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे दमदार आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अभिनंदन उर्फ अजित हिम्मतराव जाधव, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत आळसंद. माननीय अनिल भाऊ बाबर प्रेमी युवा मंच आळसंद.
हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
टेंभू योजनेचे जनक, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे पाणीदार आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय महेश किर्दत, MK jewellers Vita. माननीय Abhijit Kirdat, Kirdat Patil constructions and developer, संचालक, ढवळेश्वर सर्वसेवा सोसायटी ढवळेश्वर.
तो पत्ता करतो गुल हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, टेंभू योजनेचे जनक माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रियाज उर्फ राजू मुजावर, संचालक, संजीवनी नागरी सहकारी पतसंस्था भाळवणी, माजी ग्रामपंचायत सदस्य भाळवणी, महाई सेवा केंद्र भाळवणी.
ठासून नाही रे ठासून.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
आमचे नेते, टेंभू योजनेचे जनक आमदार अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य सौ रुपाली राजेंद्र शिंदे, ग्रामपंचायत सदस्या भाळवणी. मान्य श्री राजेंद्र भाऊ शिंदे, माजी ग्रामपंचायत सदस्य भाळवणी, नृसिंह ग्रुप भाळवणी.
मुबारक बहार में गुले गुलजार में अचानक ये जगमगाता नूर आ गया है.
आमचे नेते, टेंभू योजनेचे जनक, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे दमदार आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अन्सार अहमद महमद अली मुल्ला, उपसरपंच, भाळवणी.
एकजुटीन पेटल रान तुफान आलं या. हे काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
आमचे लाडके आमदार, टेंभू योजनेचे जनक, कार्यसम्राट आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना जनतेची सेवा करण्यासाठी दीर्घायुष्य लाभो याच वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक इंजिनियर माननीय राहुल दादा साळुंखे, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती विटा, संस्थापक लक्ष्मी हरी उद्योग समूह, कमळापूर, देवीखिंडी, लेंगरेवाडी, विटा. माननीय डॉक्टर अविनाश साळुंखे, आदर्श police Patil, Kamalapur, chairman Raj solar energy private limited, Tisangi, taluka Kavathe Mahankal. Kamalapur सर्व सेवा सहकारी society Kamalapur, chairman, vice chairman व संचालक, सर्व ग्रामस्थ, कमळापूर.
अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
आमचे नेते, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे दमदार आमदार, टेंभू योजनेचे जनक माननीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दत्त कन्स्ट्रक्शन, मादळमुठी, प्रोप्रायटर मान्य रवींद्र सावंत, गव्हर्नमेंट रजिस्टर कॉन्ट्रॅक्टर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होऊनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, आमचे नेते, टेंभू योजनेचे जनक माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक इंजिनियर फिरोज शेख, माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य सांगली, माजी सदस्य जिल्हा नियोजन समिती सांगली, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती Vita, Jannat construction company Lengare, Jannat stone crusher and crushed sand plant Devikhindi, proprietor Sameer Patel, Nihal Shaikh.
जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू, सरकार तू, तुम लोग स्वीकार तू, साहेब तू, सरकार तू, तू लोक.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, टेंभू योजनेचे जनक माननीय अनिलभाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रोहन भैया जाधव, युवासेना जिल्हा प्रमुख सांगली व शिवसेना सर्व पदाधिकारी.
अर्जुन है तू, ये तेरा कुरुक्षेत्र है, तेरा कर्म ही शस्त्र है, रुकना नहीं, बढ़ता चल.
पाणीदार आमदार, टेंभू योजनेचे जनक, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय बँगल्स हाऊस विटा, प्रोप्रायटर माननीय संजय नारायण कोकीळ व माननीय धनंजय उत्तरेश्वर वाळेकर, Vita merchants bank Vita.
माननीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नगराध्यक्षा, उपनगराध्यक्षा, नगरसेवक व नगरसेविका, नगरपंचायत खानापूर.
आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे दमदार आमदार, टेंभू योजनेचे जनक, आमचे नेते माननीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक the Vita Merchants Cooperative Bank Limited, Vita, Sangli, माननीय विनोद चिंतामणी गुळवणी चेअरमन, माननीय उत्तम दत्तात्रय चोथे व्हाईस चेअरमन, माननीय GB Joshi मुख्य कार्यकारी अधिकारी व संचालक मंडळ.
अरे चुकली या वाट ज्याची त्याला तुझं दार र, ज्याला नाही जगी कुणी त्याचा तू आधार र. हे आलो देवा
आमचे नेते, टेंभू योजनेचे जनक, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे पाणीदार आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाश बागल, सौ मनीषाताई बागल, माजी सभापती, खानापूर पंचायत समिती, विटा.
पायावर मुखी तुझं नावर.
बार बार हाँ बोलो यार हाँ, अपनी जीत हो उनकी हार हाँ. बार बार हाँ बोलो यार हाँ, अपनी जीत हो उनकी हार हाँ.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे दमदार कार्यसम्राट आमदार, आमचे नेते, टेंभू योजनेचे जनक माननीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीधर जाधव, सुजय गोसावी, माणिक कदम, अमीर अत्तार व सर्व मित्र परिवार.
घनन घनन गिर गिर आए बदरा, घने घन घोर कार छाए बदरा, धमक धमक गूंजे बदरा के ढंके, चमक चमक देखो बिजुरिया चमके. मन धड़काए बदरवा, मन धड़काए बदरवा, मन धड़काए.
आमचे नेते, कर्तव्यदक्ष आमदार, टेंभू योजनेचे जनक माननीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जीवन प्रबोधिनी विटा संचलित सौ शोभा काकी बाबर कन्या विद्यालय विटा, सौ शोभा काकी बाबर BCA college Vita, global English medium school Vita, Jeevan Prabodhini माध्यमिक विद्या मंदिर नागेवाडी. कार्यालयाचा पत्ता सौ शोभा काकी बाबर BCA college Vita, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, विटा मायणी रोड, पवई टेक, पिन क्रमांक 415311. संपर्क 02347 272651, 9158062999.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे दमदार कार्यसम्राट आमदार, आमचे नेते, टेंभू योजनेचे जनक माननीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Prithvi stone crusher and crushed sand, Walu, मुक्काम पोस्ट गार्डी. मोबाईल क्रमांक 7892890517, 7507548181. Shakti readymix concrete, Salshinge road, Gardi.
डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची हनम जोडी, कुणा हुवीत हाती घोडी माझ्या राजार, कुणा हुवीत हाती घोडी माझ्या राजार.
आमचे नेते, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे दमदार आमदार, टेंभू योजनेचे जनक माननीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय आमदार अनिल भाऊ बाबर युवा मंच विटा.
धरती आबा.
आमदार अनिल भाऊ बाबर यांचा वाढदिवस दिनांक 7 जानेवारी रोजी होतोय. मतदारसंघातील जनतेने त्यांना खांद्यावर घेतलंय. मतदारसंघात केलेल्या विकास कामांच्या जोरावर मतदारसंघात केवळ अनिल भाऊंची चर्चा सुरू आहे. टेंभू योजनेच्या माध्यमातून त्यांनी मतदारसंघाचा कायापालट केलाय. कर्तव्यदक्ष आमदार म्हणून ओळख असलेल्या अनिल भाऊंभोवती सर्वसामान्य लोकांचा नेहमीच गराडा दिसतो. आजही त्यांच्या वाढदिनी त्यांना सर्व स्तरातील लोकांनी भरभरून शुभेच्छा दिल्यात. अशा या कर्तृत्ववान आमदार अनिल भाऊ बाबर यांना Star news marathi परिवाराकडून हे मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.